पावसाचा वाढता जोर लक्षात घेऊन गुरुवारी सायंकाळी कोयना धरणाचे 6 वक्री दरवाजे पहिल्यांदा 1.5 फुटानं तर सायंकाळी 7 वाजता 4 फुटांनी उचलून त्यातून 20,000 व पायथा वीज गृहातील 20 मेगावॅट क्षमतेच्या एका जनित्राद्वारे वीज निर्मिती करून प्रति सेकंद 1050 असे एकूण 21,050 क्युसेक पाणी पूर्वेकडील कोयना नदी पात्रात सोडलेलं आहे. त्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाल्यानं नदीकाठची गावं लोकवस्त्यांना सावधानतेचा इशारा दिलाय. धरणात 78.29 TMC पाणीसाठा आहे. पावसाचा जोर आणि धरणात पाण्याची आवक वाढली तर त्याच पटीत धरणातून जादा पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती धरण व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरात मुसळधार पाऊस पडत असून छोट्या नद्या, नाले, ओढ्यांमधून प्रति सेकंद सरासरी तब्बल 85,937 क्युसेक पाणी आवक येत आहे. त्यामुळे धरण पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. धरणात सध्या 78.29 TMC पाणी उपलब्ध असून मागील 24 तासात धरण पाणीसाठ्यात 7.33 TMCने वाढ झाली आहे.
सध्या आपण भिलवडीच्या पुलावरती आहोत. पात्र तुडुंब भरलेलं आहे आणि सध्या भिलवडीच्या पाण्याची पातळी 39.5 फूट आहे. सकाळपासून भिलवडीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. आपल्या भिलवडीच्या ऐतिहासिक कृष्णा घाटाच्या अजूनही 3 पायऱ्या शिल्लक आहेत आणि काल सांगितल्याप्रमाणे कृष्णामाई जलतरण ग्रुप एवढ्या पावसात पाण्यात आंघोळीसाठी नदीवर आहे. काल रात्री 38 फुटांची असलेली पातळी आज 39.5 फुटावर आहे. म्हणजे रात्रीमध्ये 1.5 फूट पाणी वाढलेलं आहे आणि संभाव्य पुराची शक्यता लक्षात घेऊन प्रशासन, ग्रामस्थ आणि व्यापारी अलर्ट आहेत.